चला तर मित्र, आज पहिला प्रॉब्लेम आपण भूमितीचा घेऊया. दिलेल्या प्रॉब्लेम मध्ये त्रिकोण एबीसी हा समभुज आहे, म्हणजे इक्विलॅटरल ट्रायंगल आहे, म्हणजे तिन्ही बाजू सारख्या आहे, हे लक्षात घ्या. जर त्रिकोणाच्या तिन्ही बाजू सारख्या असतील तर त्या बाजूच्या समोरील कोन पण सगळे सारखे असतात, म्हणजे सगळे कोन सारखे. आणि त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती असती? एकशे ऐंशी असते. म्हणजे हा प्रत्येक कोन साठ डिग्रीचा होईल, साठ डिग्रीचा होईल आणि हा साठ डिग्रीचा होईल. आता तुम्हाला काढायचं काय? हा काढायचा. हम्म आता बघा, हा तुमचा इथे व्यास आहे, डायमीटरच आहे हा. हम्म आणि कुठलाही डायमीटर जर सर्कलमध्ये दिलेला असेल आणि त्या डायमीटरला चे जर एंड पॉइंट आहेत आपले, हम्म शेवटचे बिंदू, हे त्रिकोणावरचा सर्कलवरचा सर्कलवरचा कुठलाही पॉइंट घेतला आपण आणि या पॉइंटवरून जर हा पॉइंट जोडला, इथे असला इथे असला, समजा हा सी पॉइंट आहे, तर इथे तयार होणारा हा जो कोन असतो हा नव्वद डिग्रीचा असतो. एसी आणि डी या लाईनीनं या डायमीटर सोबत किंवा व्यासासोबत हम्म जोडून जो कोन तयार झाला हा टोटल नव्वदचा झालेला आहे. आता हा आतला कितीचा आहे? इथला साठचा आहे. ठीक आहे, या त्रिकोण समभुज त्रिकोणाच्या नियमानुसार राहायला काय इथला राहतो. ठीक आहे, तो माहित नाही आपल्याला काय आहे. तर हा जर माहित झाला तर आपल्याला एक्स डिग्री काढता येतो. आता बघा, इथे एक छोटा ट्रायंगल तयार झालेला आहे, हा डी सी आणि ई नावाचा. तर या छोट्या ट्रायंगल मध्ये हा एक्स काढायचा आपल्याला. हे तुम्हाला एक्स्ट्रा दिलेलं आहे इकडचं, याच्यावर फोकसच नका करू. मुलं काय करतात, इकडे फोकस करतात आणि मग कसं काढायचं आरबळून जातात. एवढ्यातच फोकस करायचा फक्त. समभुज दिलाय म्हणून सगळे कोन साठ साठ साठचे, इथला साठचा हा बनला. आता इथला टोटल कोन बघायचा, हा नव्वद डिग्रीचा आहे, हा वरचा छोटासा साठचा आहे, म्हणजे आतला कोन हा कितीचा असणार आहे मग तीस डिग्रीचा, कारण हा टोटल नव्वद डिग्रीचा आहे. झाला, हे तीस डिग्री भेटला. आता इथे बघा, वरचा ना काटकोन आहे तर हा एक रेषीय कोन आहे पूर्ण, तर हा खालचा पण काटकोनच असणार आहे, म्हणजे हा नव्वद डिग्रीचा झाला इथला. म्हणजे या छोट्या त्रिकोणामधले दोन कोन आपल्याला भेटले, एक तीसचा आणि एक दुसरा नव्वदचा, मग दोन्ही मिळून एकशे वीस झाले. आणि त्रिको त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती असती? एकशे ऐंशी असती. म्हणून हे एकशे वीस काय केले आपण मायनस केले तर एकशे ऐंशी मधून, तर येणारा तुमचा कोन जो असेल तो एक्स असेल, हा वाला, तो येईल तुमच्यावाला साठ डिग्री. ऑप्शन नंबर चार तुमचं करेक्ट आहे. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम घेऊया.
पुढचा प्रॉब्लेम कॅल्क्युलेशनचा आहे. टी ई टी दोन हजार चौदा पेपर वन मध्ये आलेले प्रश्न आपण बघतोय. तर हे बघा, इथे काय करायचं, पहिले काय करा तुम्ही याला सरळ रूपात देऊन घ्या. दोन अपूर्णांक हा आलेला आहे ना, तर इथे टू बाय फाईव्ह येतं. आता याला सोडून घेतोय मी. तर हे ह्या स्टेप जशाच्या तशाच राहतील मल्टिप्लिकेशन पर्यंत. याला सोडवल्यावर काय होईल, इथं पाच दोन्ही दहा, दहा मध्ये दोन टाकल्याच्या नंतर इथे होतील twelve, twelve twelve divide by five होईल इथे, आणि हे डिव्हिजन मध्ये काय आहे फोर बाय फाईव्ह. आता कंचे भागोदेवानुसार आपल्याला पहिले काय करायचे, भागाकाराची प्रोसेस करून घ्यायची. तर हे म्हणजे भागाकार करत असताना कसा होईल, हे काय असतं twelve divide by five upon four by five असं आहे सगळं. तर फाईव्ह फाईव्ह डायरेक्टली कट होऊन जातात आणि या फोरनं जर या ट्वेल्वला डिवाइड केलं तर इथे थ्री येऊन जातात, म्हणजे याचा आन्सर थ्री येणार आहे. बाकी टर्म ॲज it is राहतील. Minus two point five zero two point five minus zero point two five, इथे येईल minus zero point five as it is आणि इंटू थ्री येईल. थ्री न मल्टिप्लाय करून घ्या. हे याला असं पण लिहिता येत बरं, ट्वेल्व अपॉन फाईव्हला खालची जी टर्म असते तुमची भागाकारातली याला रिव्हर्स करून पण लिहिता येतं, फाईव्ह बाय फोर असं पण लिहिता येतं. इथे पण हे कट होतं आणि फोर न इथं हे लागलं तरी पण आन्सर तेच येतं. मल्टिप्लाय केल्याच्या नंतर minus zero point two five आणि हे मायनस ॲज it is राहील, मायनस पाच त्रिक पंधरा, वन पॉईंट फाईव्ह होऊन जाईल. आता ही मायनस आहे, हे मायनस आहे, दोन्हीची बेरीज आहे, म्हणजे मायनस मायनस तसंच राहील आणि दोन्हीची बेरीज होऊन जाईल. तर मायनस आन्सर येणार आहे. इथे काय आलं फाईव्ह येणार आहे, पाच आणि दोन सात येणार आहेत आणि हे एक एक पॉईंट सेवन फाईव्ह. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम घेऊया. सिंपल आहे, कॅल्क्युलेशनचा पार्ट होता. डिस्टन्स, टाइम अँड व्हेलॉसिटी, अंतर, वेळ आणि वेग याच्यावर हा प्रॉब्लेम आहे. तर या प्रॉब्लेममध्ये योगेश पंचेचाळीस किलोमीटर पर अवर या वेगानं प्रवास करतो तो, म्हणजे व्हेलॉसिटी दिली आहे, म्हणजेच वेग दिलाय तुम्हाला. किती अंतर कापतोय तो, डिस्टन्स दिले दोनशे सत्तर किलोमीटर. तुमच्याकडे काढायचं काय इथे, इथे तुम्हाला वेळ काढायची आहे. ठीक आहे, मग याच वेळेमध्ये जर या स्पीडमध्ये किंवा या व्हेलॉसिटीमध्ये किंवा या वेगामध्ये जर आपण बदल केला तर तो कितीनं वाढवला आहे, दोन भागिले नऊ पटीनं वाढवायचा आहे. ठीक आहे, पंचेचाळीस किलोमीटरला काय केलेलं आहे, दोन भागिले नऊ पटीनं तो वाढवायचा. तर मग तो किती अंतर कापेल आणि इथं वेळ किती वापरायचा, इथून जी निघेल वेळ तो इथं वापरायचा आणि त्याच्यानंतर अंतर काढायचा की या वेगानं हे अंतर किती असणार आहे. तर पहिले इथे वेळ काढून घ्या. तर फॉर्म्युला काय आपल्याकडे, अंतर बरोबर काय असतं, वेळ गुणिले वेग असतो. ठीक आहे, डिस्टन्स बरोबर व्हेलॉसिटी इंटू टाइम. तर अंतर किती दिलेलं आहे, दोनशे सत्तर किलोमीटर.
हा टाइम किती लागला आपल्याला माहित नाही, वेळ काढायची आहे. वेग किती दिला आहे? पंचेचाळीस किलोमीटर पर आवर. आता हे पंचेचाळीस गुणाकारात इकडे भागाकारात येऊन जाते. ठीक आहे, इथे मी कट करून टाकतो. ठीक आहे, तर पंचेचाळीस न दोनशे सत्तरला जर आपण डिवाइड केलं, पहिले पाच न डिवाइड होतंय सरळ सरळ. ठीक आहे, तर दोनशे सत्तर सात दोन्ही चौदा म्हणजे इथे किती येतील? चोपन्न येतील. हम्म चोपन्न पंची दोनशे सत्तर आणि इथे नऊ येतील. ठीक आहे, मग नऊ न डायरेक्ट भाग बसतो, नऊ सक चोपन्न, सहा म्हणजे सहा तास अवर मध्ये दिलेलं आहे, म्हणजे सहा तास वेळ लागलाय तुम्हाला इथे एवढं अंतर कापायला. तर आता हे सहा तास जे आहे हे सहा तास तुम्ही इकडे वापरायचे, सिक्स आवर. आणि मग आता या स्पीडनुसार त्याचा स्पीड कितीनं वाढवायचा? दोन भागिले नऊ न स्पीड पटीने वाढवायचा. हे काय येणार आहे? हे अंतर, इथे वेग किती आहे तुमचा? वेळ गुणिले वेग, तर वेळ टाकून घ्या सिक्स आवर, आणि वेग किती आहे तुमचा? पंचेचाळीस इंटू टू बाय नाईन. ठीक आहे, तेवढ्या पटीनं त्याच्यात वाढ केली आपण. तर या पटीनं वाढ केल्याच्या नंतर तुमच्याला किती अंतर कापेल ते तर बघा आता, नऊ पाच पंचेचाळीस, सहा पंचे तीस, तीस दोन्ही साठ, साठ किलोमीटर अंतर कापेल. तर ऑप्शन नंबर एक तुमच्यावर करेक्ट आहे. इथे जे आपण पटीत वाढ केली ना, जर याचा पाच पट करायचा असता तर आपण पाच न मल्टिप्लाय केला असता, दोन पट करायचा असता तर दोन न मल्टिप्लाय केले असतं. याचे किती पट करायचे सांगितलेले, दोन भागिले नऊ पट करायचे सांगितलेले, म्हणून दोन भागिले नऊ न आपण याला मल्टिप्लाय केलेलं आहे आणि तो स्पीड, ती वेलोसिटी किंवा तो वेग इथं वापरलेला आहे, म्हणून आपला आन्सर साठ किलोमीटर आलेला आहे. ठीक आहे मित्रो, या प्रॉब्लेम मध्ये एक वस्तू आहे, ती वस्तू जर तुम्ही तेराशे वीस रुपयाला विकली तर तुम्हाला नफा होतो. ठीक आहे, आणि तीच वस्तू जर तुम्ही अकराशे पंचेचाळीस रुपयाला विकली तर तुम्हाला जेवढा इथे नफा होतो ना त्या नफ्याच्या दीडपट तोटा होतो, याच्या दीडपट तोटा होतो. ठीक आहे, दीडपट तोटा होतो. तर मग त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे हे तुम्हाला या प्रॉब्लेम मध्ये विचारलेलं आहे. तर अशा टायमात काय करायचं, ऑप्शन बघायचे, ऑप्शन वरून तुम्हाला अंदाजा लागून जाईल. हा पहिला हे चौथा ऑप्शन तर असंच उडून जातो अकराशेचा. ठीक आहे, आता बघायचं इथे बाराशे पंधरा आहे तर इथं काय होणार आहे, इथे वीसला विकली तर एकशे पाच रुपये इथे काय होतं तुमचा नफा होतो. त्याच्या दीडपट जर केले एकशे पाचच्या तर ते किती जातात, ते दीडशेच्या पुढे जातात. म्हणजे याच्यातून दीडशे मायनस जर केले तर ते अकराशे पंचेचाळीसच्या खाली जातात. म्हणजे हे पण ऑप्शन नसणार आहे. तर हे ऑप्शन बघा, या बाराशे पन्नास वर जर तुम्ही फोकस केला तर इथे बघा पहिलंच ऑप्शन आहे तुमच्यावालं. याच्यामध्ये ही जर मूळ किंमत जर धरली तुम्ही तर वरी जर तेराशे वीस ला जर विकली तर तुम्हाला सत्तर रुपये नफा होतो. ठीक आहे. आता बघा जर आता ही वस्तू याचा याच्या दीडपट तोटा किती असणार आहे, याचा दीडपट तोटा म्हणजे याच्यावर अर्धी किंमत याच्यात मिळवा तुम्ही अगोदर अजून, म्हणजे याचा दीडपट होऊन जातो, म्हणजे याची दीडपट होते एकशे पाच रुपये. म्हणजे या किमतीतून एकशे पाच रुपये जर वजा केले आपण तर मूळ किंमत खाली काय राहतात अकराशे पंचेचाळीस. म्हणजे अकराशे पंचेचाळीस ला ही वस्तू जर विकली तर याच्या सत्तरच्या दीडपट तोटा होतो. सिंपल आहे प्रॉब्लेम, ऑप्शनवरूनच उत्तर काढायचं याच्या.